Audio Jungle.
बरोबर. तर तुमची लढाई खरं कोणासोबत आहे सध्या?
मी समाजसेवेचं काम करत होतो. वास्तविक पाहता लढाई करण्याचा हा उद्देश नाही, हा विकास करण्याचा मुद्दा आहे. म्हणून आपण जास्त गतीने विकास करावा हा माझा उद्देश आहे. वास्तविक पाहता सगळ्याच उमेदवारांनी, जे कोणी आजी माजी आमदार असतील किंवा ज्यांचा उद्देश हे आपल्याला भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून भविष्यात व्हायचा आहे, त्यांनी कुठल्याही पदावर असतील, पदावर असो नसो, त्यांनी आपल्या मतदारसंघाचा, या भागातील जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण लढाई जर म्हणलं तर प्रामुख्याने माझ्या डोळ्यासमोर जे दिसतात की आजी आणि माजी आमदार जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत आणि मी मात्र एका दरिद्री कुटुंबामध्ये बुटपालिश घेऊन जन्माला आलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला जे बितलेलं आहे ते मी या ठिकाणी वर्णनही करू शकत नाही. इतकी वाईट परिस्थितीमध्ये मी जीवन जगलेलं आहे आणि पूर्ण आयुष्य मी संघर्ष केलेला आहे. एखाद्याचं उदाहरण द्यायचं जर माझा प्रवास जो आहे, जे डोंबाऱ्याच्या खेळामध्ये तारेवरची जी मुलगी चालते या टोकापासून त्या टोकापर्यंत, आपल्याला त्या चालत असताना लक्षात येते की त्या मुलीचं जर पाऊल थोडं जरी चुकले ती उंचावरून खाली पडेल. तसं माझ्या आयुष्यामध्ये माझी थोडी जरी चूक झाली असती तर माझं म्हणजे हे जे यश जे आहे ते झालं नसतं. पण हे अशा पद्धतीचं यश प्रत्येक गरीब कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला किंवा विद्यार्थ्याला मिळेलच असे नाही. म्हणून त्यांना मला जे आयुष्यामध्ये ज्या काय अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला, तसा पद्धतीचा संघर्ष या भागातील विद्यार्थ्यांना, तरुणांना करण्याची गरज नसावी. किमान त्यांचे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण यासाठी जे आवश्यक खर्च लागणार आहे त्यासाठी कोणाकडं भीक मागण्याची गरज त्यांच्यावर येऊ नये, एवढी किमान त्यांची आर्थिक सुबकता त्यांच्याकडे असावी, हा माझा उद्देश आहे आणि ते पूर्ण करणार आहे. परंतु जी लढाई जी आहे ती या ठिकाणी साबणे साहेब आहेत आणि अंतापूरकर साहेब या 15 वर्षापासून एकानंतर एक आमदार आहेत, तर त्यांनी 15 वर्षात काय केलं ह्या जनतेने त्यांना प्रश्न विचारण्याची गरज आहे. आणि पुढं काय करणार आहेत, तेही करू शकतील का, हे सुद्धा जनतेने त्यावर विचाराचे चिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे मी कोणाशी लढाई न करता मी फक्त माझ्या कामाचा उद्देश या ठिकाणी हे करणार आहे. लढाई ही उमेदवाराची आणि जनतेची आहे. मला वाटते जनता मला निश्चितपणे यामध्ये आशीर्वाद देईल.
सर, आपण प्रशासनामध्ये कार्यरत होतात. प्रामुख्याने महिला सक्षमीकरणासाठी आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
महिला सक्षमीकरण हे होणं गरजेचं आहे. आपल्या भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये वास्तविक पाहता आपल्याला महिलांना लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे, परंतु खऱ्या अर्थाने बऱ्याच कुटुंबामध्ये आपल्या महिलाकडं त्यांच्या गाडगं जे असतो घरामध्ये जे लक्ष्मी ठेवतात किंवा जी पिशवी असते त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची लक्ष्मी नसते आणि त्यांना खऱ्या अर्थानं लक्ष्मीचं रूप, धनलक्ष्मीचं रूप द्यायचं असेल त्यांनासुद्धा शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, बचत गट या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे. आताच मी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली, तर याचा लाभ सगळ्या माता भगिनींना झाला पाहिजे, यापासून कोणीही वंचित राहिले नाही पाहिजे. यासाठी माझ्या Degloor येथील संपर्क कार्यालयामध्ये 5 ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटर ठेवले होते. बिलोली येथील कार्यालयासुद्धा 5 डाटा एंट्री ऑपरेटर ठेवले. त्यांना त्या ठिकाणी त्यांचे सगळे फॉर्म भरून घेण्याचं काम, त्याचबरोबर घरोघरी जाऊन फॉर्म भरून घेण्याचं काम आम्ही केलेले आहे, आमच्या मित्रमंडळाने केलेले आहे. आणि महिलांच्या विकासासाठी जे बचत गट आहेत त्या मी पाहिलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल किंवा याच्यामध्ये बचत गटाची उलाढाल करोडो रुपयेमध्ये आहे आणि मोठे मोठे इवन कॉन्ट्रॅक्ट घेतात, मोठे मोठे कारखानेसुद्धा चालवतात. गृहउद्योगाचं व्यापार जो आहे त्यांचं बचत गटाचं त्याचे उत्पादन आहे भारताच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. म्हणून आज बचत गटाच्या माध्यमातून पहिल्यांदा त्याची तयारी करणे, मालाची तयारी करणे आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन करणं आणि त्याचं मार्केटिंग करणं आणि विक्री करणं, हे 4 भाग आहेत ना. याच्यासाठी 4 प्रकारचे मी वेगळे नियोजन करणार आहे. निर्मिती करणाऱ्याला मार्केटिंगची चिंता नसावी आणि मार्केटिंग करणाऱ्याला माल मिळण्याची चिंता नसावी आणि याच्यामधून ग्राहकालासुद्धा कमी दरामध्ये माल मिळाला पाहिजे आणि उत्पादन करणाऱ्यालासुद्धा त्यांना माफक प्रकारचा नफा मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून महिलांची उन्नती व्हावी यासाठी मी एक वेगळ्या पद्धतीचा प्रोजेक्ट या बचत गटासाठी आणि बचत गटाचं प्रोजेक्ट मी त्यांना सांगणार आहे. प्रामुख्याने करणार आहे असं म्हणण्यापेक्षा सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या मतदारसंघातील महिलांना असो, तरुण असो, यांना एक काउन्सिलिंग करण्याची गरज आहे, कन्सल्टंट करण्याची गरज आहे. जे कन्सल्टंटची भूमिका जी आहे मी ती करणार आहे. माझ्याकडे अनेक विषय आहेत, माहिती पण आहे. या माध्यमातून या तरुणांना, महिलांना, भगिनींना मी त्यांचं कन्सल्टिंग करून, कन्सल्टन्सी करून, काउन्सिलिंग करून, त्यांना एक्सपोजर व्हिजिट करून, त्यांचं सक्षमीकरून, महिलांचं सक्षमीकरून त्यांची कशी उन्नती होईल याकडे मी लक्ष देणार आहे.
2009मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यानंतर या मतदारसंघामध्ये एका पोटनिवडणुकीसह एकूण 4 वेळा निवडणुका झाल्या. मात्र या चारही निवडणुकीमध्ये साबणे किंवा अंतापूरकर घराण्याभोवतीच ही निवडणूक पार पडली आणि पुन्हाची ही पाचव्यांदा होणाऱ्या निवडणुकीमध्ये परत परंपरागत तेच दोन चेहरे पुन्हा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवित आहेत. मात्र हा मतदारसंघ विकासापासून कोसो दूर आहे. त्याच्यामुळे आजही इथली मतदारसंघातली ही जनता विकासाच्या बाबतीत अनेकदा म्हणजे हे करून सुद्धा याकडे विकास कोसो दूर राहिला असं म्हणता येईल. मात्र आपण स्वतः एक नवीन चेहरा आहात या मतदारसंघामध्ये. स्वतः आपण एक माजी संधी अधिकारी राहिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात तुम्ही सदाभाऊ खोत असतील किंवा गुलाबराव पाटील असतील यांचं OSD म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मंत्रालयीन स्तरावरील म्हणा किंवा तुम्हाला एक संधी अधिकारी म्हणून काम करत असताना तुम्हाला या सर्व गोष्टीचा तुम्हाला अनुभव आहे. तर या मतदारसंघातील मतदार जे आहेत ते मधु गिरगावकर या उमेदवाराकडून विकासाच्या बाबतीत काहीतरी अपेक्षा बाळगून आहेत. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार आहात?
निश्चितपणे या निवडणुकीला मी जे सामोरं जात आहे ते विकासाच्या मुद्द्यावरच जात आहे आणि माझा अनुभव मंत्रालय कामकाजाचा या फायदा या भागाला झाला पाहिजे हा दृष्टिकोन आहे. त्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे, परंतु ती मला मिळालेली नाही. परंतु माझ्या हितचिंतकांनी, माझ्या मित्रमंडळांनी, सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी आग्रह केलेला आहे. पण आपण जसं म्हणालात की मागील 4 निवडणुका आजी आणि माजी यांच्या भोवतालीच फिरत आहेत, यामध्ये आणि विकास मात्र काहीच झालेला नाही. इतिहासात नोंद व्हावी असं एकही कुठलं शैक्षणिक सामाजिक केंद्र या ठिकाणी निर्माण झालेले नाही. तरी परंतु नवीन चेहऱ्यांनी, नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदलही जात नाही, तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिले जाते. आणि हे आजी आणि माजी आहेत, आमदार पुत्र आहेत, खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या मतदारसंघाला कोसोदूर ठेवलेले आहे. आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर 10 ते 12 वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो, म्हणजे 25 ते 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्यालासुद्धा काम मिळालं पाहिजे ही एक भूमिका असते. त्या कालावधीमध्ये त्यांना जर ते यथोचित काम नाही मिळालं तर त्यांची शारीरिक ऊर्जा जी आहे ते कसं करणार? तर त्यांची शारीरिक ऊर्जा ते नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात, तंबाखू खातात, गुटखा खातात, मग दारू पितात, व्यसनाधीनता लागते, त्याच्यातून नैराश्य येते. आणि एकदा 35शी गाठली किंवा 40शी गाठली तर त्याच्यातून नाविन्य पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडं कुठलं काहीच नसते. उरलेलं आयुष्य हे अंतिम टप्प्याकडे वळून घेतलेले असते. मग या कालावधीमध्ये 35 वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग या आजी आणि माजी आमदारांनी केलेले नाही. तर मला यातून काय म्हणायचं आहे की एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे, एक पिढी या विकासापासून वंचित राहिलेली आहे. एवढं महान चुकीचं काम या आजी माजी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवारी देते, म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी वेठीस धरलं जात आहे. बुद्धिबळाच्या डावामध्ये जसं चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून विकास कामापासून वंचित ठेवलं जात आहे. तर या चेकमेटमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे. आणि मला हा जो विचार आहे, मी मागील 2 वर्षापासून विकासाचा मुद्दा मी येडूरपासून उरमुंद्यापर्यंत पूर्ण मी 2 ते 3 वेळेस प्रचार केलेला आहे. नव्हे लोकांचे प्रश्न सोडवलेले आहे. माझ्याकडं 10 ते 12 जर व्यक्ती त्यांचे प्रश्न घेऊन, समस्या घेऊन जर आलेले असतील, किमान माझे 60 ते 70% प्रश्न सोडवण्यामध्ये यश आलेलं आहे. या भागामधील आता जे मी जेव्हा पक्षप्रवेश केला त्यावेळेस जवळपास माझ्याकडं 100 आजी माजी सरपंच प्रवेश केलेला होता. पण त्यांनाही असं वाटलं की महायुतीमधून मधु गिरगावकर यांना उमेदवारी मिळेल म्हणून त्यांनी प्रचंड पाठिंबा या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी माझ्या पाठीशी दिलेला होता. पण उमेदवारी मिळाली नाही तरी पण त्यांचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहेच, परंतु फक्त ते दिसत नाही. म्हणून या भागातील अदृश्य शक्ती, अदृश्य त्यांच्या भावना ह्या माझ्या पाठीशी आहेत, जनतेशी आहेत. म्हणून या मला जनता हे जो चेकमेट केलेले आहे जनतेला, उमेदवार मतदारांना, तर मतदार हे चेकमेट फोडून मला आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे.
Audio Jungle.